अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त यांचे निवेदन देणाऱ्याला अरेरावीची भाषा. बीड प्रतिनिधी. बीड शहरासह जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री चालू आहे. गुटखा बंदी करण्यात यावी या मागणीचे निवेदन घेऊन बीडचे अन्न व औषध सहाय्यक आयुक्त संतोष कांबळे यांना निवेदन देण्यासाठी गेले असता राज्यात गुटखा बंदी असताना देखील खुलेआम गुटखा विक्री सर्रासपणे चालू कशी हा जाब विचारला. बीडसह जिल्ह्यातील शाळा, कॉलेज, विविध शासकीय कार्यालय समोरील दुकाने तसेच गल्ली बोळातील किराणा दुकानावर देखील गुटखा सहज उपलब्ध होत आहे. यावर बंदी आणावी, कारवाई व्हावी अशी मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते अक्षय कोकाटे अन्न व औषध प्रशासन अधिकारी संतोष कांबळे यांना दिले व कारवाईची मागणी केली. उलट त्यांनाच आपण गुटखा विक्रेत्यांचे अड्डे व माहिती द्या, त्यानंतर आम्ही कारवाई करू असे सांगितले. तसेच आमच्याकडे कर्मचारी कमी आहेत, आम्ही ग्राउंड लेव्हलला जाऊन कारवाई करू शकत नाहीत असेही उलट सुनावले. कार्य.